Audio Jungle. Audio Jungle.
Star Shivaji महाविद्यालयात वसंतराव नाईक यांची जयंती साजरी. उदगीर शिवाजी महाविद्यालयात वसंतराव नाईक यांची जयंती कृषी दिन म्हणून साजरी करण्यात आली. या प्रसंगी महाविद्यालयाचे प्रभारी प्राचार्य डॉक्टर ए. एम. नवले यांनी प्रतिमा पूजन केले. तसेच वसंतराव नाईक यांच्या कार्याचा गौरव केला. यावेळी उपप्राचार्य डॉक्टर आर. एम. मांजरे, कनिष्ठ महाविद्यालयाचे उपप्राचार्य व्ही. आर. भोसले, पर्यवेक्षक जी. जी. सूर्यवंशी, अधीक्षक गुरुनाळे व्ही. डी. लाडके, आर. एम. राठोड मोहन इत्यादींनी अभिवादन केले. हा कार्यक्रम जयंती समितीच्या वतीने आयोजित करण्यात आला होता. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व प्रास्ताविक जयंती समिती प्रमुख प्राध्यापक डॉक्टर एस. व्ही. शिंदे यांनी केले व आभार प्रदर्शन डॉक्टर सी. जे. देशमुख यांनी मानले. कार्यक्रमाला विद्यार्थी, प्राध्यापक, कार्यालयीन कर्मचारी, शिक्षकेतर कर्मचारी यांची मोठ्या संख्येने उपस्थित होती.